G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
दिव्यांच्या प्रकाशात उजळू देत आपल्या आयुष्यातील प्रत्येक कोपरा, आनंदाच्या उत्साहात फुलू देत प्रत्येक क्षण. शेतकरी बांधवांच्या मेहनतीचा आणि नागरिकांच्या ऐक्याचा सण म्हणजे दिवाळी. या प्रकाशोत्सवात सुख, शांती आणि समाधानाचा दीप प्रत्येक घरात प्रज्वलित होऊ दे. आपल्या सर्व नागरिकांना, शेतकरी बांधवांना, महिला वर्गाला आणि तरुण शक्तीला मनपूर्वक दिवाळी आणि पाडव्याच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गंगाप्रसाद धोंडीबाराव काकडे, माजी जिल्हा परिषद सदस्य, बळीरामपूर सर्कल, नांदेड. आपल्या सेवेत सदैव तत्पर, जनतेच्या विश्वासाचं आणि विकासाचं प्रतीक.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.